नमस्कार. आज दिनांक 14/12/2023, वार गुरुवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भात नेहमीच माहिती देतो, परंतु आज मी दोन्ही बाजाराच्या संदर्भातली माहिती देतो की जेणेकरून पुणे जिल्ह्यातील Indapur तालुक्यातील जे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये K. D. Choudhari court डाळिंब यार्ड चालू आहे आणि प्रीमियम कृषी मार्केटमध्ये K. D. Choudhari fruitex डाळिंब यार्ड Nashik हे चालू आहे. मी दोन्हीकडल्या माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की यावर्षी तुम्ही आमच्यावरती नवीनच नाशिक मार्केट चालू करत असताना उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागातील सर्व शेतकऱ्यांनी पहिल्याच वर्षी आमच्यावरती प्रेम आणि आशीर्वाद एवढा भयंकर ठेवून आणि विश्वास ठेवून आम्हाला नाशिक मार्केटमध्ये खूप सहकार्य केलं आणि पहिल्याच वर्षी एक नंबरचं मार्केट नाशिकमध्ये प्रीमियम कृषी मार्केटमध्ये K. D. Choudhari fruitex हे बनू शकलं. आणि म्हणून मला अभिमान वाटतो की K. D. Choudhari Dalimb Yard Pune हे एक आमचं पुण्यातलं मार्केट असताना ही दोन मार्केट आम्ही तयार केली आणि त्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी सातत्याने आमच्यावरती प्रेम केलं. परंतु आता राजस्थान आणि गुजरातमधला सीझन चालू आहे आणि अशामध्येच बऱ्यापैकी ग्राहक वर्ग तिकडे डायव्हर्ट झालेला आहे आणि उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात खूप माल कमी झाल्यामुळं तिथल्या मार्केटमध्ये आता ग्राहक वर्ग त्यांच्या गाड्या लोडिंग हे होऊ न शकल्यामुळं आणि तसंच Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुद्धा तिकडं माल कमी झाल्यामुळं तिथल्या ग्राहक वर्गांची ट्रान्सपोर्टिंगची अडचण निर्माण झाल्यामुळं आम्ही ही दोन्ही मार्केटं एक आज शेवटचा निलाव आमचा नाशिक मार्केटमध्ये झाला प्रीमियम कृषी मार्केटमध्ये. उद्यापासून हे मार्केट काही काळासाठी बंद असेल आणि लवकरच ज्यावेळेस चालू करू त्यावेळेस आम्ही आपणास तारीख डिक्लेअर करू. तसंच Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शनिवारी शेवटचा निलाव होईल आणि त्यानंतर काही काळासाठी ते मार्केट बंद राहील. त्यामुळं ह्या बाबतीमध्ये ही क्लिप बनवत असताना विशेष करून या दोन्ही विभागातील शेतकऱ्यांनी ही सूचना लक्षात घ्यावी आणि आम्हाला सहकार्य करावं. पुणेमध्ये K D. Choudhari Dalimb Yard Pune हे मार्केट चालू असल्या कारणानं आपण तिथं 12ही महिने माल घेऊन जाऊ शकता. तरी या दोन्ही सूचनांचा <clears throat> आपण नक्कीच विचार कराल आणि पुण्यामध्ये सातत्यानं 12ही महिने आपला माल विक्रीचं केंद्र जे चालू आहे तिथं थोडा जरी माल आला तरी तिथल्या ग्राहक वर्गांना सोयीसुविधा ह्या देशभरात <clears throat> पुण्यामधून असल्यामुळं <clears throat> आपली कुठलीही अडचण त्या ठिकाणी होणार नाही. आणि लवकरच आम्ही ज्या ज्या वेळेस त्या भागातले माल चालू होतील त्यावेळेस आम्ही तारीख डिक्लेअर करू. येणारं हे आले गेलेलं वर्ष हे आपल्यासाठी खूप चांगलं गेलं. डाळिंब उत्पादकांना न्याय देण्यासाठी KD Chaudhari fruitex डाळिंब यार्डने आणि KD Chaudhari court डाळिंब यार्ड आणि KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणेने सातत्यानं एक विश्वास निर्माण करत असताना शेतकऱ्यांचे चांगले जास्तीचे पैसे होतील या पद्धतीने ह्या वर्षामध्ये विशेष लक्ष दिलं आणि यापूर्वीही आपण सातत्यानं त्याच पद्धतीने शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केल्यामुळं शेतकऱ्यांचा विश्वास वाढला. परंतु येणारं वर्षसुद्धा हे आपल्यासाठी चांगलं जावं. <clears throat> लवकरच नवीन वर्ष जानेवारी महिना चालू होतोय आणि या दोन्ही विभागातील शेतकऱ्यांसाठी ही येणारं वर्षसुद्धा आपल्या डाळिंब उत्पादकांसाठी चांगलं जाईल ही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या दोन्ही गोष्टीचे आपण विचार, दोन्ही मार्केटच्या बद्दलचा जो आम्ही बंदचा जो विचार आपल्यापर्यंत मांडला त्याबद्दल आत्ता त्या विभागातील शेतकऱ्यांची थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु भविष्यामध्ये आपल्यासाठी ही दोन्ही दालनं कधीही खुली करण्यास काही अडचण नसेल. परंतु आत्ता गुजरात आणि राजस्थानच्या सीझनमुळं आम्हाला ज्या काही अडचणी दिसतात त्या सातत्यानं तिथला त्रास आपल्याला होऊ नये आणि पुण्यामध्ये आपल्याला सततची सेवा देत असल्यामुळं कुठलाही त्रास होणार नाही याची अपेक्षा ठेवून मी आपणा सर्वांना विशेष बाब म्हणून ही आज क्लिप बनवत असताना ही आपण कळकळीचं आव्हान स्वीकाराल हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.